एकशे वीस रुपये, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस रुपये, एकशे तीस, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे तेहतीस, एकशे चौतीस, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे सदतीस, एकशे अडतीस, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस पारगावे. एकशे पन्नास रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे बावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे साठ रुपये, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट, एकशे चौसष्ट रुपये, एकशे चौसष्ट रुपये, एकशे चौसष्ट राजाभाऊ. एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे शहात्तर रुपये, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी ज्योतिराम धुमाळ. एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव रुपये, एकशे चौऱ्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे शहाण्णव रुपये, एकशे सत्त्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये पारगावे. दोनशे दहा रुपये, दोनशे दहा, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये, दोनशे एक्कावन्न घाले.
चला या इकडे चला.